आज मी इथे चार टक्स मागील पुढील गळ्याचं ब्लाऊजचं paper cutting दाखवणार आहे. तर नवीन ब्लाऊज शिकणाऱ्यांसाठी इझी ट्रिक्स आणि टिप्स घेऊन आले. ब्लाऊजचं paper cutting करण्यासाठी आपल्याला कोणकोणती मापे लागतात आणि त्या मापांचे कॅल्क्युलेशन कसं करायचं किंवा शिलाईसाठी मार्जिन किती घ्यायचं. पहिला टक्स शिवायचा जेणेकरून कटोरीचा ब्लाऊज अवघड जात नाही. टक्सचं ब्लाऊज हे खूप इझी आहे, याला जास्त कटिंग करावं लागत नाही किंवा जास्त पार्ट करून ते जोडावे पण लागत नाहीत आणि हा ब्लाऊज अंगामध्ये खूप मस्त असा बसतो.
चार टक्सचं ब्लाऊज शिवण्यासाठी लागणारी मापे आहे. तर इथे आपल्याला ब्लाऊज शिवण्यासाठी महत्त्वाची मापे लागतात, ती म्हणजे उंची, छाती, कमर घेर, पुढचा गळा, मागचा गळा, बाही लांबी, दंडघेर. तर बाही लांबी आणि दंडघेर हे आपल्याला बाहीसाठी लागतं आणि उंची जी आहे ती मी ब्लाऊजवरून घेतलेली आहे बारा. ही जी मापे आहेत ती आपण अंगावरून पण घेऊ शकतो, पण इथे मी घेतलेली आहेत ब्लाऊजवरून, ती पण मी तुम्हाला दाखवते, त्याचा एक व्हिडिओ दाखवते. छाती बत्तीस आहे, कमर घेर सत्तावीस, पुढचा गळा सहा, पुढचा गळा आपण पाच, सहा, साडेसहा, सातपर्यंत घेऊ शकतो. मागचा गळा घेतलेला आहे मी साडेसात, तुम्हाला तुमच्या आवडीनुसार घ्यायचा आहे. बाही लांबी पाच घेतलेली आहे, तर दंडघेर जो आहे तो अकरा. बाही लांबी जिथे येते तिथेच आपला हा दंडघेर घ्यायचा असतो. आता इकडची मापे बघा, ही जी मापे आहेत इथे आहे आडवा गळा, मुंडा, शोल्डर, बाहीरुंदी आणि मासोळी कट. तर बाहीरुंदी आणि मासोळी कट हे आपल्याला बाहीसाठी लागतं. तर वरची तीन मापे आहेत, आडवा गळा, मुंडा आणि शोल्डर, हे आपल्याला ब्लाऊजचं paper cutting करताना लागतात. ही जी मापे आहेत ती आपल्याला चार्टमधून घ्यायची असतात, याचं कोणतंही कॅल्क्युलेशन आपल्याला करावं लागत नाही. चार्टमध्ये बघून ही मापे आपण घ्यायची असतात. तर चला तर तुम्हाला मी याचा चार्ट दाखवते.
इथे ब्लाऊजचा चार्ट आहे, मागील पुढील गळ्याचा चार्ट. इथे जी मापे आहेत ते आपल्याला चार्टमधूनच घ्यायचे असतात. अशा पद्धतीचा चार्ट आहे. हा चार्ट तुम्ही लिहून घेऊ शकता किंवा स्क्रीनशॉट मारून घेऊ शकता.
चला सर्वप्रथम आपण उंची काढूयात. याची उंची जी आहे ती इथे मी बारा घेतलेली आहे, ठीक आहे. प्लस याच्यामध्ये शिलाई मार्जिन जे आहे ते मी घेणार आहे इथे सव्वा इंच. इथे तुम्ही एक इंच पण घेऊ शकता. सव्वा इंच यासाठी जिथे आपण फोल्डिंगमध्ये आपलं अर्धा पाऊण इंच किंवा एक इंचही जाऊ शकतं, त्यामुळे इथे मी सव्वा इंच घेते उंचीमध्ये. छातीमध्ये छातीचं सूत्र असं आहे की छातीचा चौथा प्लस दोन. हे जेव्हा तुम्ही ब्लाऊज शिवत असता तेव्हा तुम्ही डायरेक्टली पण करू शकता, पण सुरुवातीला नवीन नवीन शिकणाऱ्यासाठी हे असं लिहून घेणं गरजेचं असतं, जेणेकरून लक्षात राहत नाही. तर छातीचं माप आहे बत्तीस, तर बत्तीसचा चौथा प्लस दोन. बत्तीसचा चौथा म्हणजे चारने बत्तीसला भागल्यानंतर येथे येतं आठ प्लस दोन आलं दहा, म्हणजे आपली छाती जी आहे ती दहा आहे. त्याच्यानंतर बाही लांबी, बाही लांबी आपली इथे घेतलेली आहे पाच, पाच प्लस शिलाई दोन घ्यायची आहे, कारण जेव्हा आपण ब्लाऊज शिवत असतो तेव्हा बाही जोडतो, तिथे बाहीमध्ये आपलं फोल्डिंगमध्ये एक अर्धा पाऊण इंच आणि स्टिचिंगमध्ये पण अर्धा इंच जातं, त्यामुळे दोन इंच घेतलेलं आहे. तर बाही लांबी इथे आली सात. इथे आपण काढतो दंडघेर. दंडघेराचं सूत्र आहे दंडघेर भागिले दोन प्लस दोन. तर दंडघेर आहे अकरा, तर अकरा भागिले दोन प्लस दोन, तर अकरा भागिले दोन येत आहे साडेपाच प्लस दोन, याचं उत्तर येईल साडेसात. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण काढायचं आहे पहिला टक्स. पहिला टक्स काढण्याचं सूत्र असं आहे बारावा प्लस पाऊण. तर छाती किती आहे बत्तीस भागिले बारा प्लस थ्री बाय फोर. आता बत्तीस भागिले बारा हे कसं काढायचं, तर याचं पण आपल्याकडे कॅल्क्युलेशन असतं ऑलरेडी, त्याचा पण एक चार्ट आहे, त्या चार्टमध्ये बघून आपल्याला त्याचं माप घ्यायचं आहे. तर माझ्याकडे असा हा चार्ट आहे बत्तीसचा बारावा, बघू शकता बत्तीसचा बारावा आहे पावणे तीन प्लस थ्री बाय फोर. तर याचा ॲन्सर मोबाईलवर तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता. याचं ॲन्सर येतं आहे साडेतीन. चला तर मग आपण चार टक्स मागील पुढील गळ्याच्या ब्लाऊजचं paper cutting करणार आहोत. त्यासाठी असा मी हा सिंगल पेपर घेतलेला आहे, एकच पेपर घेतलेला आहे. तर याची अशी ट्रिक्स आहे की एकाच पेपरमध्ये आपण मागील आणि पुढील दोन्हीही भाग करणार आहोत. तर त्याची ट्रिक्स अशी आहे, याच्यामध्ये आपण पहिल्यांदा आपलं छातीचं माप जे आहे ते बघूयात. छातीचं माप आलेलं आहे दहा, दहाची आपल्याला दुप्पट करायची आहे, तर दहाची दुप्पट होते वीस. तर अशा पद्धतीनं आपल्याला छातीची दुप्पट टाकून घ्यायची आहे. तर टाकून घेऊयात आपण. छातीची दुप्पट आहे वीस. तर बघू शकता इथे वीस आलेला आहे, वीस इथे मी खूण करून घेते. ॲज it is इकडे पण करूयात आपण. ठीक आहे, तर आपल्याला एवढा जो भाग आहे तो कट करायचा आहे. तर आपल्याला एवढा भाग हा कट करायचा आहे, तर कट करून घेऊयात.
जास्त झालेला भाग आपण कट करून घेतला तर अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचा आहे, जेणेकरून याचे चार भाग होतील, म्हणजेच पाठीमागचे दोन आणि पुढचे दोन. तर पाठीमागच्या भागासाठी आपण पाऊण इंचानं कमी करायचं असतं, तर पुढचा भाग हा पाऊण इंचाने जास्त असतो.
इथे आपले फोल्ड झालेला आहे. हा पुढचा भाग घेतला आहे आणि हा मागचा भाग घेतलेला आहे. तर पुढचा भाग आपल्याला पाऊण इंचाने जास्त घ्यायचा असतो, तर आणि मागचा भाग पाऊण इंचाने कमी. तर इथे मी आखून घेतलेला आहे पाऊण इंचाचं, तर बघू शकता. आणि इथे मी पाऊण इंचाने पुढचा भाग हा जास्त घेते आणि मागचा भाग हा पाऊण इंचाने कमी. तर इथे आपल्याला आता आपण जी काढून घेतलेली मापे होती, आडवा गळा, मुंडा, शोल्डर हे तीन मापे आपल्याला पेपरवरती टाकण्यासाठी लागणार आहेत. तर सुरुवात करूया आडव्या गळ्यापासून. तर आडवा गळा आपला आहे अडीच, तर इथे अडीच टाकून घेत आहे मी. ठीक आहे, तर आपला पुढचा गळा जो आहे तो सहा आहे, तर इथे मी सहा टाकून घेते आणि हा जो चौकोन आहे तो मी पूर्ण करून घेते. इथे पण मी अडीच टाकून घेते, म्हणजे चौकोन पूर्ण करायला मदत होईल. हा एक चौकोन झाला. आता आपला दुसरा चौकोन, दुसरा चौकोन आपल्याला टाकायचा आहे मुंडा आणि शोल्डर. तर शोल्डर आपला आहे इथे साडेपाच, तर मी इथे टाकते साडेपाच. सेम इथून पण आपल्याला साडेपाच टाकायचं आहे, इथून साडेपाच. आणि मुंडा जो आहे तो आपला आहे सहा आणि हा जो कंप्लीट करून घ्यायचा आहे, इथून पण मुंडा आहे सहा.
बघू शकता हे जे आहे ते पुढच्या गळ्यासाठी आहे, हे जे आहे ते शोल्डरसाठी म्हणजे आपल्या मुंड्यासाठी आहे. जिथे आपण बाही जोडतो तो वाला भाग इथे आहे. इथे पुढचा गळा आणि मागचा गळा येतो, इथे मुंडा येतो पाठीमागचा आणि पुढचा मुंडा. तर इथे आपण गळ्याला आकार देऊन घेऊयात. सर्वप्रथम इथे आपण अर्धा इंच घेऊयात कोपऱ्यामध्ये आणि याला आपण सरळ असा गोल आणि इथे एक इंच घ्यायचं, म्हणजे आकार देताना आपल्याला प्रॉब्लेम येत नाही. तर बघा आता मी याला आकार कसा देते. तर इथे मी आकार दिलेला आहे गळ्यासाठी. आता आपल्याला मागचा आणि पुढच्या मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे गोल. तर पहिल्यांदा आपण पुढचा देऊयात. तर इथे मी एक इंच घेते, इथे एक इंच सरळ घ्यायचं असतं, इथे एक इंच सरळ घ्यायचं आणि इथे एक इंच सरळ घ्यायचं. तर याला आकार देण्यासाठी पहिल्यांदा इथे मी असं तिरकं एक इंच घेते आणि याची दुसरी ट्रिक्स अशी आहे, इथे मी एक इंच आणि दीड इंचावरती मार्जिन केलेलं आहे, एक आणि दीड. आपण पहिल्यांदा पाठीमागचा मुंड्याचा आकार देऊयात. आता पुढच्या मुंड्यासाठी आकार देऊयात. हा पाठीमागचा आणि हा पुढचा. इथे आपण ब्रेशर पट्टीची उंची टाकून घेऊयात. तर ब्रेशर पट्टीची उंची मी इथं चार आणि अडीच अशी घेते. तर ही कशी घ्यायची याचं मी तुम्हाला लिखाण दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
तर इथे टक्सची थोडीशी माहिती आहे. तर ब्रेशर पट्टीची उंची किती घ्यायची, तर ब्रेशर पट्टीची जी उंची आहे, जर स्त्री खूप जाड असेल तर तिची उंची कमी घ्यायची आणि जर ब्लाऊजची उंची कमी असेल तर ब्रेशर पट्टीची उंची कमी घ्यायची आणि वयस्कर बायकांसाठी ब्रेशर पट्टीची उंची ही कमीच लावणे.
तर आपल्या या ब्लाऊजची उंची जास्त काही कमी नाही आहे, पावणे तेरा आहे, त्यामुळे इथे मी उंची ही चार आणि अडीच अशी घेतलेली आहे. तर इथे चार आणि अडीचवरती मी खूण करून घेतलेली. तर ब्रेशर पट्टीची उंची इथे मी घेते चार, इथे घेते मी अडीच. तर हे आपण जॉईन करून घेऊयात.
ठीक आहे, तर आपल्याला टक्स टाकायचं, तर टक्ससाठी आपण इथं पहिला टक्स काढलेला आहे तो आहे साडेतीन. तर पट्टीला आपण इथे आकार देऊन घेणार आहोत, एक गोलाकार. याचा हाफ करायचा आहे आपल्याला. हे अशा पद्धतीने मी हाफ करून घेते. ठीक आहे, इथे मी एक अर्धा इंच अंतर घेते आणि इथे निम्मूळ तसं कमी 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 घेत आणि इथे जास्त घेत आपल्याला ब्रेशर पट्टीला आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने ब्रेशर पट्टीला आकार घेतला आहे. तर टक्स टक्स आपला इथे आला आहे साडेतीन. तर इथून आपल्याला सरळ असं जिथे साडेतीन येते तिथे घ्यायचं आहे. तर इथे येते साडेतीन, इथे साडेतीन आले, प्लस इथून पण आपल्याला साडेतीन घ्यायचं आहे, इथे पण साडेतीन. आणि आपल्याला याची जी उंची आहे ती उंची कशी घ्यायची, तर याची उंची आपल्याला साडेनऊ साडेदहा अशी आपण घेऊ शकतो. तर मग मी इथं उंची घेते साडेनऊ. तर इथे मी टक्स घेतलेला आहे, इथून इथे मी साडेतीनचा टक्स घेतला आहे, परत इथून ते इथे मी साडेतीनचा टक्स घेतला आहे, इथून इथेपर्यंत साडेनऊ इथं आले तर इथंपर्यंत मी साडेनऊ घेतलेला आहे. तर दोन्ही बाजूला मी अर्धा अर्धा इंच घेऊन इथे मी टक्स इथे दोन्ही बाजूला मी अर्धा अर्धा इंच घेते आणि अशा पद्धतीने हा टक्स जोडून घेऊयात. हा जो आहे तो आपला पहिला टक्स आहे, आपला पहिला टक्स झाला. तर आता दुसरा टक्स, तर दुसरा टक्स कसा द्यायचा ते बघूया. तर इथे आपल्याला टक्स द्यायचा आहे, तो पहिला टक्स इथला झाला, तर दुसरा टक्स आपल्याला या मुंड्यातून घ्यायचा असतो. इथून आपण सरळ घेणार आहोत, असा हा दुसरा टक्स. तर हे दोन टक्स झाले. तर इथे असा समोर आपल्याला तिसरा टक्स आला पाहिजे, जो की असा, आणि चौथा टक्स हा असा. असे आपले चार टक्स समोरासमोर येतात. तर आपण याचं आता कटिंग करून घेऊयात. पहिल्यांदा आपण इथे ब्रेशर पट्टी कट करून घेऊयात.
ब्रेशर पट्टी. त्याच्यानंतर पुढचा गळा, इथे फक्त आपल्याला पुढचाच गळा कट करायचा आहे, मागचा गळा कट करायचा नाही आहे. पुढचा गळा झाला, त्याच्यानंतर मागचा मुंडा, मागचा मुंडा झालेला आहे. आता पुढचा करूयात आपण. हा पुढचा भाग आहे आणि हा मागचा भाग आहे, तर या पुढच्या भागातच फक्त आपण कट करणार आहोत. इथे मागचा गळा कट करून घेऊयात आपण. तर याची जी लांबी आहे ती साधारण घेतलेली आहे मी नऊ. इथे आपला आडवा गळा अडीच आहे, आपण असंच वाढवून घेऊयात. तर याला पण आपण गोलच गळा देणार आहोत. अशा पद्धतीने आपले दोन्हीही भाग आपले कट करून झालेले आहेत, मागचा पण आणि पुढचा पण. तर बघू शकता किती सोपं असं आहे. फक्त आपल्याला ही ब्रेशर पट्टी अशी याला जॉईन करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर हा same tux as it is आपल्याला असं करून इकडे पण असा उठवून घ्यायचा आहे, इथे पण असा सेम टक्स येईल. त्याच्यानंतर फक्त ब्रेशर पट्टी लावायचं आहे. इथे शोल्डर पण जॉईंट करायची गरज लागत नाही आपल्याला, शोल्डर ॲट.
तर इथे बघू शकता आपली हे paper cutting झालेलं आहे. ही ब्रेशर पट्टी आहे, ही ॲज it is आपल्याला अशी इथे जॉईंट करायची आहे. ते जास्त काही करावं लागत नाही. शोल्डर पण इथे जॉईंट करावे लागत नाहीत, शोल्डर पण ॲटोमॅटिकली जॉईंट आहेत. पुढचा गळा आहे, इथे टक्स आहेत. हे सेम टक्स आपल्याला इकडे पण घ्यायचे आहेत. त्यानंतर पाठीमागचा भाग बघू शकता, इथे पाठीमागचा भाग, त्याच्यानंतर तिकडे बाही जोडायची आणि हा आपला साधा ब्लाऊज चार टक्सचा तयार होतो. जास्त काही कटिंग नाही, जास्त काही याला जॉईंट पण करावं लागत नाही.